नमस्कार मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत I C D S अंतर्गत anganwadi mukhysevika supervisor या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे, जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कुपोषण ओळखण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? आणि याचे ऑप्शन आहे ए उंची व वजन, B mid arm circumference, C clinical तपासणी, डी वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, कोलोस्ट्रममध्ये प्रथिने व कोणते घटक जास्त प्रमाणात असतात? आणि याचे ऑप्शन आहे ए कार्बोहायड्रेट, बी क्षार, सी जीवनसत्वे, डी अँटीबॉडीज. तर पहा मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी अँटीबॉडीज. आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोण I C D S अंतर्गत थेट लाभार्थी नाही? आणि याचे ऑप्शन आहे ए अपंग, बी झिरो ते सहा वर्षे मुले, सी गरोदर स्त्रिया, डी स्तनपान करणाऱ्या महिला. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अपंग. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, अंगणवाडी सेविका कुपोषण ओळखण्यासाठी काय वापरते? आणि याचे ऑप्शन आहे ए वजन उंची प्रमाण, बी उंची वय प्रमाण, सी वजन वय प्रमाण, डी मिड आर्म सरकम्फरन्स. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी वजन वय प्रमाण. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक पाच, सूक्ष्म पोषण तत्वे म्हणजे काय? आणि याचे ऑप्शन आहे ए खनिजे व जीवनसत्वे, बी कार्बोहायड्रेट व चरबी, सी पाणी व प्रथिने, डी जीवनसत्वे व कार्बोहायड्रेट. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, खनिजे व जीवनसत्वे. सूक्ष्म पोषण तत्वे म्हणजे खनिजे व जीवनसत्वे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. क्वाशिओरकोर आजार कशामुळे होतो? आणि याचे ऑप्शन आहे ए जीवनसत्वे, B carbohydrate, C calcium, D प्रथिने. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी प्रथिने. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. शालेय आरोग्य कार्यक्रमांतर्गत पोषण सेवेचा भाग कोणता? आणि याचे ऑप्शन आहे ए मध्यान्ह भोजन योजना, बी शिक्षकांसाठी प्राथमिक उपचार, सी वैयक्तिक स्वच्छता, डी पर्यावरणीय आरोग्य. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए मध्यान्ह भोजन योजना. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. पाच वर्षाखालील मुलांना पोषण का महत्त्वाचे आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए जलद वाढ व विकासासाठी, बी जंक फूड टाळण्यासाठी, सी आर्थिक कारणासाठी, डी आईवर अवलंबून असण्यामुळे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जलद वाढ व विकासासाठी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. I C D S अंतर्गत मुख्य कार्यकर्ता कोण आहे? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे A C D P O, B आरोग्य सेविका, सी anganwadi सेविका, डी ए एन एम. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी anganwadi सेविका. आता पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक दहा. बालकांसाठी केवळ स्तनपान किती काळ करावे? आणि याचे ऑप्शन आहे ए एक वर्ष, बी दोन वर्ष, सी सहा महिने, डी चार महिने. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सहा महिने. बालकांसाठी केवळ सहा महिने स्तनपान करावे.
आता आपण लसीकरण या विषयावर प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, मुलांची विष्ठा योग्य प्रकारे विल्हेवाट लावल्यास कोणता रोग टाळता येतो? आणि याचे ऑप्शन आहे ए जीवनसत्व अ कमतरता, बी अतिसार, सी मलेरिया, डी श्वसन रोग. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अतिसार. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, शौचालय स्वच्छतेसाठी काय गरजेचे आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए फक्त पाण्याने धुणे, दोन योग्य क्लीनर वापरणे, तीन झाकण नसलेले टॉयलेट, डी उघड्यावर शौचास परवानगी. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी योग्य क्लीनर वापरणे. आता पुढचा प्रश्न आहे, I C D S अंतर्गत स्वच्छ पाण्याचे धोरण कोणते आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए फक्त पावसाळ्यात उकळून पाणी प्यावे, बी मीठ घालणे, सी क्लोरिनेशन किंवा फिल्टर वापरणे, डी थेट स्रोतावरून पिणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी क्लोरिनेशन किंवा फिल्टर वापरणे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, साबणाने हात धुतल्याने टाळता येणारे आजार कोणते आहे? आणि याचे ऑप्शन आहे A dengue, B malaria, C अतिसार व श्वसन रोग, डी जीवनसत्वे अ कमतरता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी अतिसार व श्वसन रोग. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, अंगणवाडीत लसीकरण म्हणजे स्वच्छता यामध्ये काय समाविष्ट आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए फक्त खेळणी, बी संपूर्ण जागा खेळणी शौचालय, सी फक्त मैदान, डी फक्त शौचालय. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी संपूर्ण जागा खेळणी शौचालय. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
स्वच्छ पाण्याचा प्रसार I C D एसद्वारे कसा होतो? आणि याचे ऑप्शन आहे ए पाणी फवारे, बी घरगुती जलशुद्धीकरण, सी बाटलीबंद पाणी, डी पाणीविषयक माहिती नाही. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी घरगुती जलशुद्धीकरण. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. खालीलपैकी काय लसीकरणाचा भाग नाही? आणि याचे ऑप्शन आहे ए हात धुणे, बी टॉयलेट स्वच्छता, सी लसीकरण शिबिर, डी परिसर स्वच्छता. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी लसीकरण शिबिर. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. अंगणवाडीजवळ योग्य निचरा नसल्यास काय होते? आणि याचे ऑप्शन आहे ए माती वाहून जाते, बी पाणी साठते, सी डास व कीटक वाढतात, डी उष्णता साठते. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी डास व कीटक वाढतात. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. कोणते क्षेत्र स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए फक्त स्वयंपाकघर, बी फक्त कार्यालय, सी संपूर्ण परिसर, डी फक्त बालवाडा. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी संपूर्ण परिसर. संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. अंगणवाडीत स्वच्छतेची जबाबदारी कोणाची आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए शिक्षक, B C D P O, C शासन, डी अंगणवाडी सेविका. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी अंगणवाडी सेविका. अंगणवाडीत स्वच्छतेची जबाबदारी ही अंगणवाडी सेविकाची असते.
आता आपण I C D S योजनावरील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, I C D S योजना कधी सुरू झाली? आणि ऑप्शन आहे A nineteen seventy two, B nineteen seventy five, C nineteen eighty, D nineteen eighty five. तर I C D S योजना ही नाईन्टीन सेवन्टी फाईव्ह या वर्षी सुरू झाली. याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, I C D एसचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? आणि ऑप्शन आहे ए शिक्षण, बी झिरो ते सहा वर्षातील बालकांचा पोषण व आरोग्य, सी महिला रोजगार, डी पायाभूत सुविधा. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी झिरो ते सहा वर्षातील बालकांचा पोषण व आरोग्य हे I C D एसचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, I C D S सेविकेचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन नंबर ए पोलीस प्रशिक्षण, बी आरोग्य तपासणी व वाढमापन, सी शेती नियोजन, डी रस्ते बांधकाम. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आरोग्य तपासणी व वाढमापन. I C D S सेविकेचे मुख्य कार्य हे आरोग्य तपासणी व वाढमापन आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, सी डी पी ओचे संपूर्ण रूप काय आहे? ऑप्शन आहे A child dev project officer, B child dev planning officer, C child development project officer, D child duty programme officer. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे option number C child development project officer. C D P ओचे संपूर्ण रूप हे चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पाच, I C D S pre school शिक्षण कोणत्या वयोगटासाठी आहे? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे, बी तीन ते सहा वर्षे, सी तीन ते नऊ वर्षे, डी नऊ ते बारा वर्षे. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी तीन ते सहा वर्षे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. I C D S कोणत्या वयोगटाला मदत करते? ऑप्शन आहे ए सहा ते चौदा, बी झिरो ते सहा वर्षे, सी सहा ते अठरा वर्षे, डी फक्त स्तनपान माता. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी झिरो ते सहा वर्षे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात. anganwadi supervisor किती केंद्र पाहते? ऑप्शन आहे ए एक ते दोन, बी पाच ते दहा, सी दहा ते वीस, डी पन्नासपेक्षा जास्त. याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी दहा ते वीस. anganwadi supervisor दहा ते वीस केंद्र पाहते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. I C D S योजना कोण अंमलात आणते? आणि याचे ऑप्शन आहे ए अर्थ मंत्रालय, बी महिला व बाल कल्याण मंत्रालय, सी पंचायत राज, डी शिक्षण विभाग. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी mahila v baal vikas मंत्रालय. I C D S योजना हे mahila v baal vikas मंत्रालय अंमलात आणते. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ. वाढ मापन यामध्ये मोजले जाते. आणि ऑप्शन आहे ए वय, बी लसीकरण, सी वजन व पोषण स्थिती, डी उंचीस. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी वजन व पोषण स्थिती. वाढ मापन वजन व पोषण स्थिती यामध्ये मोजले जाते. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा. I C D S अंतर्गत कोणती सेवा मिळते? ऑप्शन आहे ए रस्ते दुरुस्ती, बी पूरक पोषण आहार, सी बँक कर्ज, डी पीक विमा. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पूरक पोषण आहार. I C D S अंतर्गत पूरक पोषण आहार ही सेवा मिळते. आता यानंतर आपण संगणक या विषयावरील काही महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, विंडो झूम इन करण्यासाठी कोणता शॉर्टकट आहे? आणि ऑप्शन आहे A Win plus home, B Win plus space, C Win plus plus, D Win plus minus. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे option number C Win plus plus. Window zoom करण्यासाठी आपण विन प्लस प्लस हा शॉर्टकट वापरतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी आउटपुट डिव्हाइस कोणते आहे? आणि ऑप्शन आहे A web camera, B speaker, C light pen, D O M R. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे option number B speaker. Speaker हे आउटपुट डिव्हाइस आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, पाल्म ओ एस हे कोणत्या प्रकारचे ओ एस आहे? ऑप्शन आहे A single tasking, B multitasking, C multi user, D नाही. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे option number A single tasking. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, पॉवर पॉइंटमध्ये तयार स्लाइडसाठी जागेला काय म्हणतात? ऑप्शन आहे A cascade, B watermark, C placeholder, D macro. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे option number C place holder. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, प्राथमिक मेमरी म्हणजे काय? ऑप्शन आहे A D RAM, B P ROM, C S RAM, D वरील सर्व. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरील सर्व. D RAM, P ROM, S RAM हे सर्व प्राथमिक मेमरी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा. एक टी बी म्हणजे किती जी बी? ऑप्शन आहे A one twenty eight, B sixteen, C two fifty six, D one thousand twenty four. या प्रश्नाचे उत्तर आहे option number D one thousand twenty four. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. भारतातील पहिले वेब ब्राउझर कोणते आहे? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे A Chrome, B Mozilla, C Internet Explorer, D Epic. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी इपिक. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. गुगलने कोणता ब्राउझर विकसित केला? ऑप्शन आहे A Internet Explorer, B Firefox, C Safari, D Chrome. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी क्रोम. गुगलने क्रोम ब्राउझर विकसित केला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. एक्सेलमध्ये एफ इलेव्हनने काय होते? ऑप्शन आहे ए नाव दिले जाते, बी शोध box, C spell check, D chart तयार होतो. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी चार्ट तयार होतो. एक्सेलमध्ये एफ इलेव्हनने चार्ट तयार होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. A L T plus print screen वापरल्यास काय होते? तर पहा, ऑप्शन आहे ए ड्राईव्ह उघडतो, B apps switch, C A L T plus tab, D सध्याच्या विंडोचा स्क्रीनशॉट. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, सध्याच्या विंडोचा screenshot. A L T plus print screen वापरल्यास सध्याच्या विंडोचा स्क्रीनशॉट होतो. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.